नमस्कार, मी suchita. आज आपण लाल भोपळ्याचे घारगे किंवा घाऱ्या, बरेच लोक याला घाऱ्या देखील म्हणतात, तर आमच्याकडे लाल भोपळ्याच्या पुऱ्या म्हणतो. तर आज आपण पाहणार आहोत अशा प्रकारचा लाल भोपळा किंवा काशीफळ भोपळा मी इथे घेतलेला आहे आणि तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. या व्हिडिओमध्ये आपण पुऱ्यासाठी लागणारं वजनी प्रमाण आणि वाटी या दोन्हीही प्रकारात प्रमाण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुमचेही घारगे अगदी मऊ आणि खुसखुशीत होतील, वातड होणार नाहीत. तर इथे मी अर्धा किलो भोपळा घेतलेला आहे आणि हा आपल्याला शिजून घ्यायचा आहे. आता यामधल्या ज्या बिया आहे आणि त्याच्या शिरा ज्या आहेत ते अशा प्रकारे आपल्याला काढून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर भोपळ्याचे आपल्याला तुकडे करायचे आहेत. तुम्ही भोपळ्याच्या मागचा जो भाग आहे तो काढून घेतला आणि नंतर भोपळा शिजवला तरीही चालेल, परंतु तो भोपळ्याचं जे साल असतं ते खूप कडक असतं आणि निघत नाही आणि निघताना त्याच्याबरोबर भोपळ्याचा बराच भागही निघतो. त्यामुळे आपण काय करणार आहोत, याला डायरेक्टच शिजवून घेणार आहोत. शिजल्यानंतर त्याचं साल बऱ्यापैकी बाजूला होतं. तर इथे मी भोपळ्याचे बारीक बारीक तुकडे करून घेत आहे आणि त्यानंतर कुकरमध्ये आपल्याला हे शिजायला लावायचं आहे. 500 ग्रॅम म्हणजेच अर्धा किलो इथे भोपळा आहे. तुम्ही ते पाहू शकता, याचं वरचं कवर कडक असतं, सुरीने निघत नाही, बऱ्याच वेळा कापतं देखील हाताला. त्यामुळं काय करायचं, यांना असंच शिजायला लावायचं आणि शिजल्यानंतर त्याचे साल काढून घ्यायचे आहेत. ही रेसिपी जी आहे अगदी परफेक्ट आहे. तुम्ही या प्रमाणात जर घारे किंवा घारगे बनवाल तर तुमचे घारगे देखील अगदी परफेक्ट बनतील. तर इथे कुकरच्या भांड्यामध्ये मी कुकरमध्ये आपल्याला हे भोपळ्याचे जे आहेत तुकडे ते घालून घ्यायचे आहे. अगदी घोटभर पाणी घालायचं आहे आणि याच्या 2 ते 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. अगदी कमी पाणी घालायचं कारण भोपळ्यामध्येही पाणी असतं, त्यामुळे ते व्यवस्थित शिजतात. आता 3 ते 4 शिट्ट्या मी इथे करून घेत आहे. तोपर्यंत आपल्याला पुऱ्यांसाठी किंवा घारेसाठी लागणारा गूळ कापून घेणार आहोत. तर गूळ शक्य आहे तितका बारीक चिरून घ्यायचा, म्हणजे काय होतं की भोपळ्यामध्ये तो लवकर मिक्स होतो. जर गुळाचे खडे राहिले तर ते मिक्स व्हायला वेळ लागतो आणि तोपर्यंत भोपळा जो आहे तो थंड होऊन जातो. त्यामुळे वेळेने असेल किंवा सुरीने असेल तुम्ही बारीक चिरून घ्या, जेणेकरून काय होईल की तो भोपळ्यामध्ये लवकर मिक्स होईल. तुम्ही इथे चिकीचा गूळही वापरू शकता, त्यामध्ये खडे थोडे कमी असतात आणि तो लवकर मऊ होतो. जर थोडे फार खडे राहिले असतील तर अशा प्रकारे टेचून ते आपल्याला मऊ करून घ्यायचं आहे की जेणेकरून ते भोपळ्यामध्ये व्यवस्थित पटकन मिक्स होऊ शकतं. आता हे घारे करताना काय करायचं, भोपळा जोपर्यंत गरम आहे तोपर्यंतच हा गूळ त्यामध्ये घालायचा, म्हणजे भोपळ्याच्या उष्णतेने गूळ लवकर मेल्ट होतो आणि मिक्स होतो. त्या अगोदर आपण यासाठी लागणारा मसाला बनवणार आहोत. तर इथे मी 1 इंच सुंठीचा तुकडा घेतला आहे, 3 ते 4 वेलची घेतल्या आहेत आणि थोडासा जायफळाचा तुकडा घेतला आहे. आणि हे कुटण्याला बाइंडिंग यावं यासाठी मी 1 चमचा साखर घातली आहे. हे सगळं मिक्सरमध्ये तुम्ही फिरवूनही घेऊ शकता, पण इथे मी कुटून घेत आहे आणि याची अगदी आपल्याला बारीक पावडर करून घ्यायची आहे. त्यामुळे काय होतं की घाऱ्यांना मस्त असा फ्लेवर देखील, सुगंध देखील येतो आणि त्याचा फ्लेवर आणखी जास्त वाढतो. तुम्ही ते पाहू शकता, रवाळ टेक्स्चर याचा आहे. याची पूड आपण करून घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला कुकर थंड झाला की हे भोपळ्याचे जे तुकडे आहेत ते काढून घ्यायचे आहेत. शिजल्यानंतर याचा कलर खूप छान पिवळसर येतो आणि त्यामुळेच घाऱ्या देखील आपल्या खूप छान दिसतातही. यासाठी लागणारा गूळ आहे तो शक्यतो पिवळसर असा घ्यायचा, म्हणजे घाऱ्यांचा कलर छान पिवळसर असा येतो. आता हे भोपळ्याचे तुकडे जे आहेत ते आपल्याला थंड करायला ठेवायचे आहेत. थंड म्हणजे जास्त अगदी थंडच करून घ्यायचे असे नाही, थोडेसे कोमट आहे तोपर्यंतच आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. तर हे अगदीच गरम आहे, त्यामुळे मी ह्याला थोडंसं थंड करून घेते की जेणेकरून आपण ते हाताने पटकन सोलू शकू इतपत आपल्याला ते थंड करून घ्यायचं आहे. आता याची साल जी आहे ती अगदी अलगद निघते ज्यावेळेस हा भोपळा शिजतो. तुम्ही ते पाहू शकता. अशा प्रकारे आपल्याला याची साल काढून घ्यायची आहे आणि त्याचा गर जो आहे तो एका भांड्यात जमा करायचा आहे. जर आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मैत्रिणीसोबतही शेअर करा. तर इथे मी भोपळ्याचा गर काढून घेतलेला आहे. तुम्ही अशा फोर्कच्या मदतीनेही मऊ करू शकता किंवा डायरेक्ट कुस्करून हातानेही तुम्ही हे मऊ करू शकता. मी इथे कुस्करून हाताने मऊ केले तर तुम्ही पाहू शकता गरम आहे, त्यामुळे हात थोडासा लाल झालेला आहे. तुम्ही बटाटा स्मॅशर जे असतं त्याने दाबून केलं तरीही चालेल. तर इथे आपला भोपळा जो आहे छान मऊ झालेला आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये गूळ घालायचा आहे. आता भोपळा आपण मोजून घेणार आहोत, कारण आपल्याला गूळही यामध्ये घालायचा आहे आणि कणिकही घालायची आहे. आता हा जो भोपळ्याचा शिजलेला गर आहे एका वाटीने आपण मोजून घेऊ. तर इथे 1 वाटी आणि हा राहिलेला अर्धी वाटी म्हणजे 1.5 वाटी आपण शिजलेला भोपळा घेतलेला आहे. आता त्या प्रमाणात आपल्याला गूळ किती घ्यायचा हे आपण व्हिडिओत पाहणार आहोत. तर 500 ग्रॅम आपला शिजलेला भोपळा आहे किंवा 1.5 वाटी भोपळा आहे. आता त्यासाठी गूळ आपल्याला मोजून घ्यायचा आहे. तर मी वजनी म्हणाल तर गूळ 350 ग्रॅम इतका चिरून घेतलेला आहे आणि वाटीने तुम्हाला मोजून दाखवते. व्यवस्थित वाटी भरायची आहे आणि त्यानंतर आपण हा उरलेला गूळ असं म्हणजे 2 वाट्या आपला गूळ आहे, 350 ग्रॅम आणि वाटीने म्हणाल तर 2 वाट्या गूळ, 1.5 वाटी भोपळ्यासाठी 2 वाट्या गूळ असं आपण प्रमाण घेतलेलं आहे.
आता हे आपल्याला यामध्ये मिक्स करायचं आहे. भोपळा जोपर्यंत गरम आहे किंवा कोमट आहे तोपर्यंतच हा गूळ घालायचा, म्हणजे त्याच्या उष्णतेने काय होतं की जो गूळ आहे हा लवकर मऊ होतो आणि मिक्स होतो. गुळाचे अजिबात खडे ठेवायचे नाही, नाहीतर काय होतं की घाऱ्या लाटताना त्यामध्ये गुळाचा खडा येतो आणि तळत असताना काय होतं की तो गूळ पगळला जातो आणि पुरी फुगतही नाही आणि पुरी चिकट होते. त्यामुळे गुळाचे खडे अजिबात राहता कामा नये. अगदी मऊ हे मिश्रण आपल्याला करून घ्यायचं आहे. जर अगदी मऊ होत नसेल तर तुम्ही हे भोपळ्याचं आणि गुळाचं मिक्सरमध्ये जरी फिरून घेतलं तरी ते एकजीव होईल. आता इथे मी 5 मिनिटासाठी झाकून ठेवलं होतं. गूळ बऱ्यापैकी वितळलेला आहे, तुम्ही ते पाहू शकता. आणि हाताने चेक करायचं, जर खडे राहिले असतील तर थोडेसे असे मोडून घ्यायचे जेणेकरून ते एकजीव होईल. आता हे मी बाजूला ठेवलं होतं. आता तुम्ही ते पाहू शकता, गूळ अगदी त्याचा पाक झालेला आहे आणि भोपळा आणि गूळ एकदम मिक्स झालेला आहे. आता यामध्ये आपण जी पावडर करून घेतलेली आहे ती थोडीशी चाळून घ्यायची. त्यानंतर आपण चवीनुसार यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि या भोपळ्याच्या गुळाच्या मिक्सरमध्ये आपल्याला हे चाळून घ्यायचं आहे. आता यानंतर लागणारी कणिक आपण पाहणार आहोत. यामध्ये तुम्ही खसखसही घालू शकता किंवा पांढरे तीळ घातले तरीही चालेल, पण सध्या थंडीचे दिवस आहेत त्यामुळे मी इथे पांढरे तीळ घालणार आहेत की जे करून ते घाऱ्यांवर छान दिसतात, तळल्यानंतर ते खूप सुंदर दिसतात आणि खातानाही त्याची चव लागते. तर आपल्या आवडीनुसार किंवा 2 ते 3 मोठे चमचे पांढरे तीळ घातले तरीही चालेल. आता हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. घाऱ्या करताना त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायला विसरायचं नाही, त्याने खूप छान टेस्ट भोपळ्याला येते, घाऱ्यांना येते. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता यासाठी लागणारी कणिक पाहणार आहोत. आपण हे वाटीनेच मोजून घेतलेलं साहित्य आहे, त्यामुळे आपण कणिक देखील वाटीने मोजून घेऊयात, म्हणजे तुम्हाला अंदाजे कळेल की अर्धा किलो भोपळ्याला किती कणिक लागते. ज्या वाटीने आपण गूळ आणि भोपळा मोजून घेतला आहे त्याच वाटीने मी इथे कणिक देखील मोजून घेणार आहे. कणिक आधीच चाळून ठेवायची आणि इथे आपण 3 वाट्या अगोदर कणिक घेतलेली आहे आणि हळूहळू ती मिक्स करून घ्यायची आहे. थोडी थोडी करूनच कणिक घालायची आहे, जसा अंदाज घेत घेत, नाहीतर मग भोपळ्याचं गुळाचं प्रमाण मिश्रण जे आहे ते कमी पडेल आणि कणिक जास्त होईल. त्यामुळे काय करायचं, अगदी थोडी थोडी करून कणिक घातले की आपल्याला अंदाज येईल आणि त्यानुसार कणिक त्यामध्ये मिसळायचे आहे. आता हे मी मोठ्या परातीतच काढून घेते आणि व्यवस्थित मळून घेते, कारण या बाउलमध्ये मला ते एकजीव करता येत नाहीये. मोठ्या भांड्यात घ्यायचं की जेणेकरून ते व्यवस्थित मिक्स करता येईल. पटकन आपल्याला हे असं हाताने कणिक मळल्यासारखं मळून घ्यायचं आहे.
आणि आता हे थोडंसं मिश्रण कोमटच आहे तेव्हाच आपण ही कणिक भिजवून घेणार आहोत. आधी 3 वाट्या आपण घातलेल्या आहेत. आता गरजेनुसार आपण यामध्ये कणिक घालूयात. यामध्ये तुम्ही 2 पळ्या तेलही घालू शकता की जेणेकरून काय होतं, पुऱ्या छान मऊ होतात, वातड होत नाहीत. तर इथे मी कच्चंच तेल घातलेलं आहे, 2 पळ्या यामध्ये तेल घालायचं आहे. आता अर्धी वाटी मी इथे पुन्हा कणिक घेतलेली आहे, म्हणजे आत्तापर्यंत आपण 3.5 वाट्या कणिक वापरलेली आहे. आता हे बऱ्यापैकी मिळून आलेलं आहे आणि घट्ट झालेलं आहे, पण अगदी एकसारखं होण्यासाठी मी अजून यामध्ये थोडीशी कणिक घालावी लागेल असं मला वाटतं. मध्ये मध्ये तेलाचा हात लावत जायचं म्हणजे हाताला चिटकणार नाही. तर 3.5 वाट्या कणिक आपण घातलेली आहे आणि अजून अर्धी वाटी मी इथे घातलेली आहे की जेणेकरून पूर्ण 4 वाट्या आपण यामध्ये कणिक घातलेली आहे. आणि आपलं हे जे पुऱ्यांसाठी लागणारा जो गोळा आहे कणकेचा तो तयार झालेला आहे. जास्त पातळही करायचा नाही आणि जास्त घट्टही नाही. तुम्ही ते पाहू शकता, याची कन्सिस्टन्सी साधारण अशी ठेवायची आहे. आणि लगेचच आपल्याला एका बाजूला तेल गरम करायला ठेवायचं आहे, कारण हे जे घाऱ्यांचं कणिक आहे ती लवकर पघळते. त्यामुळे काय करायचं की पटपट याच्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आणि तळून घ्यायच्या. यामध्ये गूळ घातलेला आहे त्यामुळे लवकर ती पघळते आणि मग त्याच्या पुऱ्या चिटकतात, मग कणिक लावायला लागते वरून पीठ. आणि पीठ लावलेल्या पुऱ्या जेव्हा आपण तेलामध्ये सोडतो तर ते तेल खराब होतं. त्यामुळं पटपट आपल्याला कोणाच्या तरी मदतीने एक जणीने लाटून घ्यायचं आणि एकीने तळून असं करून घ्यायचं आणि पटपट घाऱ्या आपल्याला बनवून घ्यायच्या आहेत. तर इथे व्हिडिओत दाखवण्यापुरत्या मी 5-6 पुऱ्या तुम्हाला लाटून दाखवते. त्यानंतर मग मी घरच्यांची मदत घेऊन ह्या पटपट पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. साधारण एकसारखे गोळे करून घ्यायचे, आपल्याला जितके घाऱ्याची साईज हवी आहे त्या प्रमाणात बनवून घ्यायचे आहेत. बरेच लोक या लाल भोपळ्याला काशीफळ भोपळा असंही म्हणतात आणि हा भोपळा खूप गुणकारी असतो आणि याचे भरपूर असे आयुर्वेदिक गुणधर्मही यामध्ये असतात. तर इथे आपण एक एक पुरी जी आहे ती लाटून घेऊयात. पुरी लाटताना आपल्याला अजिबात कणकेचा वापर करायचा नाहीये, तर तेलाचं थोडंसं बोट घ्यायचं किंवा कढईतलंच थोडंसं तेल घ्यायचं आणि तेलावर आपल्याला ह्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही, अशा योग्य प्रमाणात आपल्याला पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. याची जाडी तुम्ही पाहू शकता, मस्त अशी पुरी आपली लाटून तयार आहे आणि यामध्ये गुळाचे खडे राहिलेले नाही आहेत, त्यामुळे पुरीमध्ये देखील एखादाही गुळाचा खडा येत नाहीये आणि तिळही याच्यावर छान दिसत आहेत. तुम्ही खसखसही लावली तरीही छान दिसते, पण खसखस बऱ्यापैकी वर्षभर आपण वापरत नाही, त्यामुळे माझ्या घरात नव्हती तर मी ते तीळ घातलेले आहेत.
तेल आपल्याला मध्यम आचेवर गरम करायला ठेवायचं आहे. जास्त कडक तेलामध्ये ह्या घाऱ्या घालायच्या नाही, नाहीतर या गुळाच्या आहे पुऱ्या आहेत त्यामुळे काय होतं की पटकन लाल कलर येतो आणि करपल्यासारख्या दिसतात. त्यामुळे गॅस मध्यमच ठेवायचा आहे आणि तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. एकदम 5 ते 6 पुऱ्या लाटून ठेवायच्या आणि नंतर मग तळून घ्यायच्या. एक झाले की एक आपण पुरी तळून घेणार आहोत. एक एक बॅच तुम्ही लाटून बाजूला ठेवू शकता आणि एकदम तळून घ्यायच्या. तर इथे मी 5 ते 6 पुऱ्या लाटून ठेवलेल्या आहेत. आता तेलाचं तापमान जे आहे आपल्याला चेक करायचं आहे. थोडासा आपल्याला कणकेचा उंडा त्यामध्ये घालायचा आहे आणि तो फुलून किंवा तळून वर आला की समजायचं आपलं तेल जे आहे ते योग्य प्रमाणात तापलेलं आहे. अगदी कडकडीत या तेलामध्ये आपल्याला पुऱ्या घालायच्या नाही आहे, मध्यम आपल्याला तेल ठेवायचं आहे आणि झाऱ्याने असं थोडं थोडं त्याला चहूबाजूने दाबून घ्यायचं आहे की जेणेकरून आपल्या ज्या पुऱ्या आहेत त्या छान फुलतील. तुम्ही ते पाहू शकता, मी काहीच करत नाही, थोडं थोडं त्याला फक्त दाबून घेत आहे. तर ही घारे किंवा पुरी एकदम मस्त फुगून वर आलेली आहे. छान असा कलर आला की खरपूस आपल्याला हे काढून घ्यायचं. तुम्ही ते पाहू शकता, मस्त कलर देखील आलेला आहे. आता इथे अशा प्रकारे मी सगळ्या पुऱ्या तळून घेणार आहे. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर कृपया चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सबस्क्राईब केल्यानंतर घंटीचं बटनही जरूर दाबा. या अशा प्रकारे पुऱ्या तळल्या की त्या खालच्या बाजूने मऊ होतात आणि त्याचा जो वरचा पापुद्रा आहे तो छान खुसखुशीत होतो आणि या पुऱ्या 10 ते 12 दिवस छान मऊ राहतात. वयस्कर माणसं, लहान मुलंही आवडीने खातात आणि पौष्टिक देखील आहे. तर अशा प्रकारे माझ्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत. आता मी तुम्हाला ह्या दाखवते. आजची रेसिपी आवडली तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुऱ्या कशा वाटल्या मला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.